हॅलो नमस्कार फ्रेंड, मी आत्ताच बाहेर गेली होती, बाहेरून आली. तर मी कुठं गेली होती तर सरकारकडून मी एक फॉर्म भरलेला होता कामगार योजना म्हणून. त्याच्यामध्ये भांडे भेटणार होते आम्हाला, सतरा भांडे, आपल्या संसाराचे सर्व भांडे भेटणार होते. तर ते भांडे घ्या घेण्यासाठी मी सकाळीच गेली होती, आठ वाजता गेली होती. तर मी आत्ता घरी आली बारा वाजले, कारण नंबर खूप बाया येतात, दुरून दुरून येतात, खेड्यांच्या पण बाया येतात खेड्यातून. तर खूप साऱ्या म्हणजे गर्दी असते तिथं, तर अगोदरच नंबर लावणं पडतं. तर मी सकाळीच गेली होती आणि आता घरी आली आणि खूप छान असे भांडे भेटलेले आहे, एकदम क्वालिटी पण चांगली आहे. संसाराचे पूर्ण भांडे भेटलेले आहे. कोणी संसार भांडी बाटली म्हणतं, कोणी संसाराचे भांडे म्हणतं, कोण कोण्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं नाव आहे त्याच्यात. काय झालं मग? ओय बापे, ओ मम्मा थांब ना, मम्माला व्हिडिओ काढू दे थोडासा. थांब बेटा. तर मी दाखवते तुम्हाला मला कोणते कोणते भांडे आले, काय आले. तर चला मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगते मला कसे भांडे आले, क्वालिटी कशी आहे, काय आहे, सर्व व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. काय माऊ? हो मामा, मावच्या डोळ्याला लागलं. अरे बापले बापले बापले, दाखव दाखव. अये बापे, अये बापे. हां, तर काय काय भांडे आले काय आहे सर्व दाखवते, क्वालिटी कशी आहे सर्व दाखवते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि भांडे किती छान क्वालिटी आहे काय आहे ते पण सा दाखवते मी तुम्हाला. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि मी फॉर्म कसा भरला, काय भरला, तर आपल्या म्हणजे जिथं फॉर्म भरता आपल्या एरियामध्ये, म्हणजे आपल्या जे जे सोसायटी असते तिथं तिथं फॉर्म भरता, तिथं जाऊन मी फॉर्म भरला. आम्हाला पहिलं कार्ड आलं, कार्डानंतर त्या कार्डाची पावती येते, पावती आल्यानंतर के वाय सी करणं पडते, के वाय सी नंतर आपल्याला ते भांडे भेटतात. तर चला मी दाखवते, माऊ पण थोडी हे करते, मी थोड्या वेळाने तुम्हाला भांडे दाखवते. चला मग. मला भेटलेले आहे संसार भांडे. संसार भांडेमध्ये काय काय आहे तर बघा व्हिडिओमध्ये नक्कीच. हे बघा, याच्यात पूर्ण बॉक्समध्ये भांडेच आहे. याच्यामध्ये आहे कुकर, याच्यामध्ये कुकर आहे, याच्यामध्ये मी दाखवते तुम्हाला खोलून पूर्ण भांडे, पूर्ण व्हिडिओमधले भांडे दाखवते मी खोलून तुम्हाला. नमस्कार सर्वांना. चला तर मग मी दाखवते तुम्हाला की मला काय काय भेटलं आहे सरकारकडून, काय काय सुविधाचा लाभ भेटलेला आहे आणि काय काय आलेलं आहे यामध्ये बॉक्समध्ये आणि काय काय भांडे आहेत. तर भांडे सर्वेच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. तर चला मी दाखवते तुम्हाला आता भांडे काय काय आले. तर खूप छान असे भांडे आले, क्वालिटी पण खूप छान अशी आहे.
तर दा चला मी दाखवते तुम्हाला भांडे. तर सर्वात अगोदर बघा, हा एवढा मोठा बॉक्स आलेला होता. या बॉक्समध्ये भांडे होते पूर्ण. या पूर्ण या बॉक्समधले मी बाहेर काढलेले भांडे आणि आता एक एक भांडे करून मी तुम्हाला दाखवते की काय काय आले त्याच्यामध्ये भांडे. तर हे बघू शकता, हे तीन पातेले आलेले आहे. बघा, इतके दळस होते ना, मस्त जाडेजट आहे आणि म्हणजे क्वालिटी भारी आहे पण खरंच. त्याच्यावरती तीन झाकणे, खूप छान क्वालिटी आणि जाडे पण होते. हा एक पाण्याचा जग आहे जो पाण्याचा हे बघता. आणि हे मला ग्लास आलेले, चार ग्लास आहे, तीन पातेले, तीन त्याच्यावरती झाकणी, चार ग्लास आणि हे पूर्ण आठ वाट्या आहे छोट्या छोट्या. खूप चांगली क्वालिटी आहे बरं, जाडे जड भांडे आहे, असे पतले वगैरे पण नाही आहे, मस्त जाडे जाडे. आणि हे आपल्या जेवणाच्या चार प्लेटा आलेल्या आहे, ह्या पण खूप मस्त क्वालिटी पण खूप भारी आहे. चार आहेत त्या आणि क्वालिटी पण भारी आहे, जाडे आहे पूर्ण, असे लोकल नाही आहे, खूप छान आहे. मी प फॉर्म भरलेला होता हा. आणि हा एक डब्बा आहे, मसाल्याचा डब्बा आहे हा. याच्यामध्ये पण बघू शकता तुम्ही सात वाट्या आहे आणि मस्त डब्बा पण खूप छान आहे, क्वालिटी पण भारी आहे आणि क्वालिटी पण खूप भारी आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि हे मला स्टीलची कढई, तर हे तर खूप उपयोगची आहे आणि खूप जाडी पण होती. स्टीलवर कढईवरती झाकण पण आहे त्याच्यात आणि खूप छान असं. आणि हे सर्वात महत्त्वाचं, मी मेन करून तर हे बघितल्यासाठी फॉर्म भरला होता. तर कुकर आहे, खूप मस्त जाडं कुकर आहे, स्टीलचं कुकर आहे. त्याच्यावरती दोन डब्बे आलेले आहे डाळ भात लावण्यासाठी. आणि आपल्या गृहिणी म्हटलं तर कुकरचा खूप मोठा उपयोग येत होतो आपल्याला. तर असा मस्त छान जाडा कुकर भेटलेला होता आणि खूप आवडला मला तो कुकर, खरंच खूप छान आहे. असं नाही की लोकल भांडे आहे, खरंच खूप छान भांडे आहे. तुम्ही पण फॉर्म भरा. आणि हे तीन स्टीलचे डब्बे आलेले आहे, एकात एक तीन डब्बे होते, त्याच्यामध्ये एक लोटा, झारा आणि चम्मच, भातवाडी असे त्याच्यामध्ये चम्मच होते. आणि हे सर्वात मोठी एक टाकी भेटलेली आहे, जे सर्वात मोठी आहे. असे सर्व भांडे भेटलेले आहे आणि खूप छान क्वालिटी भेटलेली आहे. ग्लासांची पण खूप छान अशी क्वालिटी, असे पूर्ण सतरा भांडे भेटलेले आहे आणि क्वालिटी पण एक नंबर आहे. कुकर तर मला भरपूर आवडला आहे, बघू शकता तुम्ही, जाडाजट कूलर आहे आणि कुकर आहे म्हणजे स्टीलचा आहे, जेणेकरून स्टीलचा आहे. आणि त्याच्यामध्ये वरून तीन डब म्हणजे दोन डब्बे पण भेटलेले आहे आपल्याला डाळ भात लावण्यासाठी आणि मला खूप आवडलेलं आहे. तर बघा, भांडे खूप छान असे आहे. तुम्ही फॉर्म भरला आहे का हा मला नक्की सांगा आणि कोणाकोणाला हे भांडे भेटलेले आहे ते पण सांगा. मला हे भांडे भेटलेले आहे, तुम्हाला भेटले की नाही नक्कीच सांगा आणि नाही भेटले असेल तर नक्की फॉर्म भरा. सर्वांना आहे ती.
अशा प्रकारे मला भांडे भेटलेले आहे. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्ही फॉर्म नाही भरला असेल तर भरून घ्या, तुम्हाला पण असे भांडे भेटणार आहे. कारण कमीत कम दहा ते पंधरा हजाराचे भांडे आहे आणि आपल्याला फ्रीमध्ये भांडे भेटलेले आहे. एक रुपया पण आपल्याला लागलेला नाही आहे, फक्त फ्रीमध्ये भांडे भेटलेले आहे. तर तुम्ही पण लवकर लवकर फॉर्म भरा आणि सरकारकडून सुविधा घ्या. चला, बाय बाय.